आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.
आपण पाहत आहात live Maharashtra police times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीबाबत लोकपोलचा सर्वे समोर आला आहे. या पोलनुसार महाविकास आघाडीला एकशे एक्केचाळीस ते एकशे चोपन्न जागा मिळू शकतात, तर महायुतीला एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस आणि इतरांना पाच ते अठरा जागा मिळण्याची शक्यता आहे. मतदान टक्केवारी महाविकास आघाडीला एक्केचाळीस ते चव्वेचाळीस टक्के आणि महायुतीला अडोतीस ते एक्केचाळीस टक्के व इतरांना पंधरा ते अठरा टक्के मिळण्याची शक्यता आहे. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.